INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेना उपशहर प्रमुख मिलिंद गान तसेच शिवसेना महिला आघाडी उपशहर संघटक चंदा मिलिंद गान आदी गान दाम्पत्याच्या माध्यमातून द्विदिवसीय झिरो बॅलन्स अकाउंट ओपनिंग शिबिराला परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद. तब्बल 150 नागरिकांनी घेतला सदर शिबिराचा लाभ. शिवसेनेच्या 80% समाजकारण तथा 20% राजकारण या मूलभूत तत्वानुसार तसेच गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर राजकारण वजा समाजकारणातील गुरु शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांना सदर शिबिराच्या माध्यमातून गुरुदक्षिणा अर्पण. गान दाम्पत्याची प्रतिक्रिया. अलीकडेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा करण्यात आली असून अत्यल्प उत्पन्न गटातील प्रत्येक कुटुंबातील 2 महिलांना आर्थिक सक्षमीकरणाच्या माध्यमातून काही अंशी मदत व्हावी याच अनुषंगाने दर महिन्याला 1500 रुपये राज्य शासनाकडून अनुदान रूपी मिळणार आहेत. त्यासाठी राष्ट्रीयकृत बँकेकडे खाते असणे आवश्यक असल्याने बँकेत मोठ्या प्रमाणात खाते उघडण्यासाठी गर्दी असल्याने महिलांची होणारी गैरसोय टाळावी, तसेच काही ठिकाणी अकाउंट ओपनिंगच्या माध्यमातून दलालांकडून लाटण्यात येणारे पैसे, परिणामी महिलांची होणारी आर्थिक फसवणूक अशा व इतर अनेक तक्रारींची दखल घेत शिवसेनेच्या माध्यमातून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आधिपत्याखाली तसेच शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे उपशहर प्रमुख मिलिंद गान तथा शिवसेना महिला आघाडी उपशहर संघटक चंदा मिलिंद गान आदी गान दाम्पत्यांच्या माध्यमातून दिनांक 20 जुलै ते 21 जुलै या द्विदिवसीय झिरो बॅलन्स अकाउंट ओपनिंग शिबिराचे आयोजन नवरेनगर येथील मिलिंद गान यांचे जनसंपर्क कार्यालय सकाळी 10 ते सायंकाळी 5 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. सदर शिबिराला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद देत तब्बल 150 नागरिकांनी सदर शिबिरांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी आवश्यक असणारे झिरो बॅलन्स अकाउंट विनामूल्य स्वरूपात ओपन केले. तसेच सदर शिबिरांतर्गत नवरेनगर परिसरातील राजकुमार सिंग, संदीप मोरे, दत्ताराम चव्हाण, अशोक साई, नथा खरमोडे, अशोक मोडक, प्रेमकुमार यादव, अमोल धांडे, अतुल देशमुख, राकेश पांडे, शरद गोरले काका, संकेत मोरे, यादव, चिनू, कुंजबिहारी, उमेश नायक, रिंकू, मनीषा पवार, निकिता सोपारकर, संगीता कदम, विनोद, प्राची प्रधान, सारिका मोडक, ब्राह्मणे काकी, गरुड काकी, प्रमोद जयस्वाल, विनोद धेंडे, गणेश बडवे, आकाश जाधव अशा व इतर अनेक स्थानिक रहिवाशांनी सदर शिबिरांतर्गत विशेष उपस्थिती लावली. सदर शिबिराचे आयोजक तथा शिवसेनेचे मिलिंद गान तथा चंदा गान या गान दाम्पत्याच्या माध्यमातून सदर शिबिर आयोजनाबाबत आपले मनोगत व्यक्त करताना शिवसेनेच्या 80% समाजकारण तथा 20% राजकारण या मूलभूत तत्वानुसार तसेच गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर राजकारण वजा समाजकारणातील गुरु तथा सर्वोच्च मार्गदर्शक शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांना सदर विनामूल्य स्वरूपातील झिरो बॅलन्स अकाउंट ओपनिंग शिबिर ही गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुदक्षिणा असल्याचे गान दाम्पत्याच्या माध्यमातून विशेष नमूद करण्यात आले. Bureau report, India Times News.
आज गेली 2 दिवस म्हणजे शनिवार रविवार zero balance bank of Baroda यांच्या माध्यमातून बँक मॅनेजर नवीन जितला आणि आमचे मित्र अश्विन यांच्या मार्फत इथे आपल्या जनसंपर्क कार्यालयामध्ये 2 दिवस हे शिबिर चालू होतं. तसंच आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, लाडके खासदार श्रीकांत शिंदेसाहेब आणि तसेच आमच्या शहरातले सर्व अंबरनाथमध्ये सर्वांचे लाडके शहर प्रमुख अरविंद वाळेकर या सर्व वरिष्ठांना आज गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहो. आम्ही आज जे पण काही शिवसेनेच्या माध्यमातून किंवा जे काही इथे प्रोग्राम राबवतो ते चांगल्या पद्धतीने ते लोकांपर्यंत पोचतात. आणि दुसरी बाब अशी की जे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजना ही दिली आहे आपल्याला महाराष्ट्रासाठी, त्या माध्यमातून महिलांना खूप त्रास होतो आहे. बँकेमध्ये प्रत्येक लाईन लागते आणि गर्दी जास्ती असल्यामुळे आम्ही हा झिरो बॅलन्सचा बँक ऑफ बडोदा यांच्या माध्यमातून इथे आज 2 दिवस हे शिबिर आयोजित केलं आहे आणि अजून पण चालू आहे. आज रविवार 4 वाजतापर्यंत हे बँकेचे पदाधिकारी इथे आहेत. अजून पण कोणाला आपला झिरो बॅलन्समध्ये अकाउंट ओपन करायचं असेल तर त्यांनी आमच्या इथे जनसंपर्क कार्यालय नवरेनगरमध्ये यावं. आणि भरपूर चांगला प्रतिसाद महिलांनी पुरुषांनी इथे मिळाला, जेणेकरून त्या योजनेमध्ये याचा लाभ होईल यासाठी आम्ही इथे हा प्रोग्राम आयोजित केला. त्या ज्या सर्व लोकांनी चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व लोकांचे अंबरनाथ मधील किंवा विभागातील नवरेनगर परिसरातील सर्वांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे ब्रीदवाक्य 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा नेहमी आपला उद्देश असलेला आहे शिवसेना पक्षाचा. त्यालाच अनुसरून आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांनी आज ही माझी लाडकी बहीण योजना राबवली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात ती सुरू आहे. त्याचे काही कामं, त्याला काही अडथळे येतात आहे छोटे छोटे, तर त्या अनुषंगाने आज आपण इथे शिबिर लावलेलं आहे. साहेबांनी सर्व तुम्हाला माहिती दिलेलीच आहे. त्याचप्रमाणे आज गुरुपौर्णिमा आपले शहर प्रमुख अरविंदजी वाळेकर यांच्या नेतृत्वाखाली काही ना काही आम्ही आज गेली अनेक वर्ष अशा काही ना काही छोटेखानी कार्यक्रम राबवत असतो आणि आज आम्हाला यावेळेस गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सुचलं की का नाही लाडकी बहीण योजना जी सुरू आहे तर आपल्या बहिणींना जर आपण इथेच बँक ऑफ बडोदाचे खाते आपण बँकेशी सहकार्य करून त्यांना इथे बोलवून त्यांना उघडून दिलं. तर ही आपली खरी गुरुदक्षिणा आपल्या बहिणींना आणि आपल्या गुरुवर्यांना होईल आणि हे आम्ही मनात ठेवून आज हा कार्यक्रम इथे राबवित आहोत. आमच्या सर्व शिवसेना शहर प्रमुख, आमच्या माजी नगराध्यक्ष मनीषाताई वाळेकर, आमचे सगळे गुरुवर्य, आजी माजी नगरसेवक, आमचे विभाग प्रमुख, उपशहर प्रमुख मिलिंदजी गान आणि संपूर्ण महिला आघाडी आणि शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांनी यांनी आम्हाला इथे सहकार्य केलेलं आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद इथे मिळालेला आहे. कालपासून हे शिबिर, काल आम्ही बरेचसे फॉर्म भरले, म्हणजे 100 तर क्रॉस होऊन गेले आणि आज तर भरपूरच झालेले आहे आणि उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. तर असेच आम्ही पुढेही कार्यक्रम करत राहू आणि आज आमची खऱ्या अर्थाने गुरुपौर्णिमेची ही म्हणजे गुरूंना आम्ही सप्रेम करतोय की असेच आम्ही पुढेही कामं करत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.